आणि कोणी फ्लॅट दिलेत का पेणमध्ये? पहिला नोटीस काय ते माहितीये काय? 3 पट. ही जे रिसीट असते ना, हे मॅन्युअल रिसीट आहे. मॅन्युअल म्हणजे समजा शिक्का कोणाचा असतो, बनवून घेतला आयसीओचा, सही कोण मारतो? कर विभागातला निरीक्षक नाही, बांधकाम विभागातला एक क्लार्क. मग 5,000 जर बगर भाड्याचा फ्लॅट असेल तर 15,000. माणूस घाबरतो, अरे महिन्याला वर्षाला 15,000, मग जातो. मग काय बोलतात, काय देशील? नाही मी 6,000 7,000 देतो. वर्षे ते झाले टेबला खालती, सर्रास चाललाय सर्रास. नंतर ती पावती फाडली जाते, फाडली जाते हो. तुम्हाला प्रत्येक नगरपालिकेमध्ये एक पद्धत आहे, लक्षात घ्या. प्रत्येक वेळेला रेडी रेकनरसाठी तुम्हाला टीपी कडे दरवर्षी नगरपालिकेला माहिती मागवायची असते आणि त्याप्रमाणे टॅक्सची आकारणी केली जाते. आपल्याकडनं ते होत नाही, आपल्याकडनं हे होत नाही. सर्रास धंदा खोललाय. मग कधी कधी फरक निघतो 1 लाखाचा. किती लाखाचा? मग देशील किती? 30,000 देतो. मग टेबला खालनं गेले 30,000, चावली पावती फाडली. अरे तेव्हाच तर फक्त कर विभागातनं बंगलेकरांना 1.5-1.75 खोक्याचं हप्ता वर्षाचा मिळतो. हो, हे कोणाचे पैसे आहेत? लुटून खाल्लेले आहेत. कुठल्याही नगरपालिकेमध्ये ही पद्धत नाही. पहिला आमचा ठराव असेल, कुठल्याही प्रकारचं रेंटेड याला जास्ती टॅक्स अदा केला जाणार नाही. कोणाला? कुठल्याही नगरपालिकेमध्ये ही पद्धत नाहीये. ही नवीन पद्धत चालू केली. मी खरोखर विचार करतो ह्याच्या मागेचा हा मेंदू कोणाचा आहे? सगळ्या गोष्टीमध्ये मंगळवार बाजार बघा, मंगळवार बाजार ज्या वस्तू आज पेणला भेटतात त्या कितीतरी स्वस्त नागोठण्याला, पालीला, इतर ठिकाणी भेटतात. का? पावती कमीची, वरचे 100-200 रुपये जास्ती, आणि त्यांच्या स्वतःच्या खाटा जबरदस्तीने 100 रुपयांनी भाड्याने घ्यायला लागतात. सर्वसामान्य माणूस जातो त्याच्यामध्ये, पण ती वस्तू पेणमध्ये आज महाग. अहो साध्या टोपलीवाल्याकडनं सकाळी पैसे दिले जातात, संध्याकाळी व्याजी घेतले जातात.